सगळे म्हणून पागल केले, गाय कुत्रे काय करायचं.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आजचा सुद्धा ब्लॉग सोन्याचाच आहे आणि सकाळपासून त्याचे शेड्यूल कसे असतात तो थोडे थोडे मी दाखवायचा प्रयत्न करतेच आहे. बट मला वेळ नाही भेटत आहे, कारण की कामाकडे जास्त लक्ष आहे आणि तो आल्यामुळे जास्त बिझी झाले आणि त्याच्यामुळे जास्त शूट करता येत नाही. कोणी कोणी असलं तरच शूट करायला होतं, नाहीतर नाही जमत. पण तरी पण मी ट्राय करते. चलो. आणि नको वागू जास्ती आहे, माझा हात नाही पुरत.
बाबा, एकविरेला बरं आठवण आली ना तुला? नाही, मग एकविरेला जायचं आहे परत या महिन्यातच आपल्याला. मग काय झालं? आता तू अरे बायकोच्या बरोबर गेले, आता आमच्या बरोबर.
काम असंच राह.
आमच्या हाताने होते. बस.
बघू आता.
हा, बोल.
वरती बघा, वरती बघ.
नाही बोलो, बोलो, तुला डिस्टर्ब करायला नको म्हणून फोन नाही केला.
ये चल इकडे ये.
काय काय ना काय कसं आता तुला तू सध्या लग्न झाले नवीन नवीन, तर जरा माणूस कसं जरा त्यात वेगळ्या ह्याच्यात असतो.
ये चल ये ये
काय रे? काय मग एकवीरेला तर ये. लगीन बिगीन नाही जायचंय, ठरवायचं आहे, तारीख नाही ठरवली. आता बघूया लग्नानंतर काहीतरी ठरवायचं.
ये अजून थोडा थोडा ये. ये.
काय
बाबा त्याची वाट बघत त्याला बाहेर न्यायचं आहे कधीपासून.
हा, बोल बोल.
चल
किती ऐकतेस? चालू करायला पाणी दाखवू जरा.
चल खाली. पाणी दाखव. खाली बघ, खाली बघ.
असते.
चल ये. ये. साईड घे, साईड घे, साईड घे.
इकडे.
चल ये, पी पहिले
नाही, तू लांब होता.
पाणी पी.
आणि खाली आहे का?
मोगऱ्याचा वास आला फुलाचा.
आणि खाली आहे का काकी?
हो वाटतं, बघू दे. घ्या जरा तिकडेच घे, तिकडेच दे.
बघूया.
बादलीतच पाणी दाखवायला लागेल राहुल त्याला.
बालदीच दे.
ते बालदी फुटले पण.
कुठली कशी काय?
बालदी बिलदी फुटले काय माहित कसं काय.
मग काल नाही पाणी पाजलेलं त्याला, लिकेज होती बालदी.
मोठी बादली आणू का दादा? फक्त तुम्ही पाजून जा.
हा,
पाणी बादली आणून देतो मी.
थांबा थांबा जरा 2 मिनिटं मला बांधू दे. मारी विरी तर नाही आता. आता जरा झाला हुशार आपल्यासाठी.
आता थोडा कम्फर्टेबल झालाय.
हा, कारण आता एवढा नाही करत होता.
बाकीच्यांना मी मारत होतो नुसतं, आता कम्फर्टेबल झाला. पोट खाली झाला आता.
आता काल काल त्याला मी एवढा या केला तर नाहीच बिलकुल, पण तरी त्याचा भरोसा नाही ना, सांगू शकत नाही आपण. तिकडून तरी बराच लूज ठेवले.
बघतो बघ असं कवा धरून त्याला. काल नाही मी बोलतो 3 वाजता आहे ना, बोलतो गोटा साफ करणार. गोटा साफ करत तुम्हाला बैल बाहेर राहील बोलत. हा येतं का नाही मला?
येतं की बरोबर आहे. असेच झाडू मारायचे.
सगळे म्हणून पागल केले, गाय कुत्रे. काय करायचे बोल? पावडर लावायला बी टाइम नाही. साफ करायला लागलं. तो बिगारी काय येणार ना, त्याच्या आधी मी साफ करून मोकळी झाले. चलो आजा शेण चालू कॉफी पिशील?
नाही नाही, कॉफी नाही पित. कामाचं चालूच आहे आपल्या.
हा, आता क्लासेस बिसेस सगळं चालू करायला लागेल. लय महिने झाले, मला लक्षच नाही कशावर कामाधंद्यावर.
नाही होल आपलं कामाचं, त्याच्याबद्दल काही नाही.
काय करशील बोल?
प्रोसेस चालूच आहे आपली.
पोरा काढायची जिंदगीमध्ये पोरांचा गु काढायची जिंदगी, कुत्र्यांचा गु काढायला लागतं. ते साधी लाईफ आहे. हा
काय करू?
दुखते जरा येते कोणा बिगारी होते काम ठेवतील का ना?
हम्म. बरोबर आहे. मग हम्म,
झाला उपाशी ना मरणार आपण,
ते आता आहे रे, उपाशी नाही मरणार.
उपाशी ना मरणार. ओली जागा ना त्याची काढून ठेवता, सुकी साईडला ठेवता. मी इकडनं हाकला ना मग मला बरोबर आवडतं इथं. जो शेण आहे ना
तो शेण आहे तो अक्का.
सगळं लागेल त्याला, लागेल परत. बाकी सगळं बनवतात. मग तो म्हणतात सगळे दोन्ही संकेत बिमार पडला,
दोघं पण.
दोन्ही संकेत आणि ठीक बिमार पडला गेला तो बी नाही हो बी. मग दोन्ही संकेतच्या भरोसा बैल आणले.
काय पंखा बंद करा.
तर पंखा तुलाच बंद करता येईल, तिकडं आहेत बटना.
पाऊस पडला ना तो पक्का मुलाचा खबर करून ठेवतो तो, तोपर्यंत नाही. मिळाला का चावी?
हे लांबून जा, लांब राहा त्याच्या, लांब राहा, मारल.
अय, जवळ नको जाऊ.
जवळ नको जाऊ, मार खाशील.
आमचा ना काशी त्याला काशी.
त्याच्यात मार खाशील, आमचा नाही.
आम्हाला महाराष्ट्रीयन गरज नाही लागत आणले.
असा डॉन आणून ठेवले आम्ही.
आता कोणीतरी भांडणं करायला यावा माझ्याशी. हा गँग घेऊन
एकट्यालाच सोडा तुझ्या भावातला.
भाऊ डायरेक्ट सोडशील
तेरा बडा भाई तेरे से आगे है ना.
कोणा जरा मानगीन आले पण रिस्पॉन्स देतो काय गवस्त बघ ना कसं, गवस्त बघ ना कसं. त्याला असं वाटतं इथं कोण ना माझ्या इथं ओळखीचं, इथे हीच ओळखीची, काय करावं आता. पाऊस पडला का अख्खी चाका ओली करून ठेवतो रे. किती किती वाटते ना आपण.
संगली आहे ती.
दादा बिचारा तेवढे लांबून आले आणि गेले. बंद कर.
कोणी आला पुढे आवाज दे, नाही तर तो फुकट मारील.
आजच्या अंगावर होता
सोन्या.
ऐ!
ओढ.
काय बोलावं, शब्दच नाही. त्यांच्या हातावरचा टॅटू पण तुम्ही बघू शकता, सोन्या 5050. आणि खूप सुंदर असा ज्याने कोणी टॅटू काढलाय खूप सुंदर काढलाय.
खूप छान.
आणि महत्वाची गोष्ट, सोन्यावरती प्रेम करणं आणि प्रेम करून त्याची देखभाल करणं हा महत्वाचा पार्ट आहे. आम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. तुम्ही प्रेम तर करताच, पण तुम्ही तुमच्या घरी त्याला घेऊन आला आणि आज आठवडा झालाय आणि त्याची सेवा करताय. आमची तुमचे व्हिडिओ पाहताय, कसं वाटतं जेव्हा सोनारपाडच्या सोन्या कल्याण येथील टावरीपाडा गावात तुमच्या गावी येतो तेव्हा?
विचार पण नव्हता केला आणि विश्वास सुद्धा नव्हता या गोष्टीचा की कधीतरी सोन्या माझ्या घरी येईल. बरेच दिवसापासून माझी इच्छा होती की सोन्या एक दिवशी तरी आमच्या गोट्यात यावा आणि दादामुळे ती गोष्ट शक्य झाली आहे आणि खूप भारी वाटते त्याची सेवा करण्यात. म्हणजे तेवढ्या लांब जाऊन सुद्धा मी तेच करत होते, पण आता थांब रे, इथे आल्यावर पण जरा करायला वाटतं आणि खूप छान वाटतंय पहिली गोष्ट. आणि वाटलं नव्हतं की दादा पाठवेल म्हणून. बरेचसे फॅन बेस येतात जातात, आता प्रत्येक क्षेत्रातले प्रत्येक बैलांचे फॅन बेस असतात, पण कुठला मालक आपला बैल फॅन बेसला देत नाही फॅनला एखाद्या. पण माझं नशीब चांगलं होतं की दादानी बैल माझ्याकडे दिला म्हणून.
सोनारपाडचा सोन्या म्हणजे मोठा सोन्या, जो खरा सोन्या आणि व्हाईट गोल्ड ज्याला बोलतात असा सोन्या.
हा हा,
आणि त्याचे फॅन्स फॉलोइंग एवढे आहे ना, त्याच्या समोर फोटो काढण्यासाठी, त्याला भेटण्यासाठी मरतात. आणि तोच नंदी जेव्हा आपल्या दावणीला येतो, मला वाटतं हा गोठा आधीपासून आहे का आधीपासून?
आधीपासून आहे, आधीपासून आहे. दुसरा म्हणजे जिम होती ती खाली गेली त्याच्यासाठी, तो गोटा त्यासाठी वेगळा रेडी केलाय आणि हा इकडे त्याचा रेडी केलाय.
हा, अच्छा, हे हा इथे समोर आहे.
आणि ऑलरेडी आपला गायांचा गोटा होता, म्हणजे आपल्याच गायांचं दूध सोन्याला तिकडे जायचं, त्याच्यामुळे ओळख झाली होती. आणि त्यानंतर बैल अक्षरशः माझ्या घरी आलाय, सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी.
त्याच्यावरती मरणारे तमाम फॅन्स आहेत. कोणाची इच्छा एवढी पूर्ण नाही झाली, तुमची इच्छा पूर्ण झाली.
देवाची इच्छा असेल कदाचित आणि सोन्याची पण इच्छा असेल म्हणून झाली ती इच्छा पूर्ण. काहीतरी नशिबात चांगलं केलं असेल म्हणून हे सुख लाभलंय.
मला एक सांगा जसं तुम्ही तुमचे ब्लॉग मी आधीचे पण बघितले, जेव्हा तुमचे एक फॅमिली ब्लॉगिंग होता, अचानक तुम्हाला
आणि मग तो सुरू झाला ब्लॉगिंग त्याची.
नक्कीच एक आईचं टॅटू किंवा आपल्या नवऱ्याचं टॅटू किंवा बॉयफ्रेंडचं टॅटू लोक किंवा म्हणजे काय ना काय टॅटू करतात, पण एका नंदीचा टॅटू तुमच्या हातावरती, तो क्षण कसा काय आणि कसं काय विचार आला की आपल्या हातावरती तो टॅटू असावा?
थांब. खूप भारी. चालू होतं म्हणजे कधी कधी शूट असल्यामुळे माझे जसे शूट्स असतात सॉन्ग वगैरे, तर त्याला भेटणं होत नव्हतं एक दिवस. आणि मला इतकी त्याची सवय लागली की एक दिवस तरी त्याला भेटून यायचं, किती पण लेट झाला तरी. मग तेव्हा असं वाटलं की सोन्या नसेल किंवा मी नसेल तेव्हा कसं होईल, किंवा वेळ नसेल दोघांना, म्हणजे त्याला तर नाही, मलाच जावं लागेल त्याच्याकडे. मग त्या दिवशी ठरवलं की टॅटू काढायचा आहे, म्हणजे ऍटलिस्ट त्याच्याने सुद्धा कायमचा माझ्यासोबत राहील म्हणून काढला.
हा क्षेत्र असा आहे की पुरुष मंडळी या क्षेत्रामध्ये असायचं, पण हा 2 वर्ष मी पाहतोय ना की महिला मंडळ सुद्धा या क्षेत्रामध्ये सामील झाल्यात आणि तितकाच प्रतिसाद देतात.
महिला
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मुंबईमध्येच नाही, तुम्ही सोन्या घाटावरती जाता, घाटापर्यंत सुद्धा तुम्ही जाऊन येता.
आता नाशिकचाच किस्सा सांगते. नाशिकच्या किस्स्याच्या वेळेस एवढी एवढी माणसांची क्राऊड होता, म्हणजे सगळे माणसंच होती आणि मी एकटी तिथे बाई होती. बट असं कधी मला वाईट गोष्ट आढळली नाही. जितकं सेफ झोन आपण ट्रेनमध्ये पण नसतो त्यापेक्षा जास्त सेफ मी त्या अड्ड्यात होती असं मला वाटलं. आणि मी तर सांगेन प्रत्येक मुलीला या क्षेत्रात उतरा, काही प्रॉब्लेम नाही, एकदम व्यवस्थित आहे आणि काय नाही. तेव्हापासून ओढ लागली आणि मग घाटावर पण जाते बिंदास, काही हरकत वाटत नाही मला त्या गोष्टीला.
आपल्या बैलगाडा क्षेत्रातील नामांकित बैलगाडा मला जयेश दादा म्हणजे त्यांचा सोन्या म्हणजे त्याचा जीव का प्राण, आणि तो तुमच्या दावणीला दिला. काय आभार मान व्यक्त कराल त्यांचे?
ती गोष्ट तर आभार म्हणजे बोलूच शकत नाही त्याला, हेच नाहीये. दादाचे मी जिंदगीभर उपकार विसरू शकत नाही, कारण की दादाने एवढी मोठी गोष्ट मला सहज दिली आहे, हीच लय मोठी गोष्ट आहे. आणि विचार पण नव्हता केला की कधी दादा मला बोलेल. मी फक्त एकदाच बोललेली की माझी इच्छा आहे की बैल माझ्या घरी एक दिवस तरी यावा, पण एक दिवस नाही तर दादानी बरेच दिवस त्याला इकडे थांब जरा, बरेच दिवस दादाने ठेवलाय. आणि ही गोष्ट मी कधीच आयुष्यात विसरू शकत नाही आणि त्याचे उपकार फेड पण मी जिंदगीत करू शकत नाही.
ताई, तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो, मोठा सोन्या म्हणजे ज्याच्या आयुष्यात येतो ना चार चांद लावतात. कारण सांगतो, माझं सुद्धा फॅमिली ब्लॉगिंग होता आणि सोडू शकतो तुम्ही.
आता ऐकणार नाही. चल ये.
जेव्हा मी बैलगाडा क्षेत्रामध्ये उतरलो, जेव्हा ओले मैदानात शर्यत झाली होती, मोठी शर्यत होती, बकासूर आणि मथुर सोन्याची होती.
हा हा, सोन्याची, हा राईट,
आणि त्या व्हिडिओ मार्फत मी एवढं प्रसिद्ध झालो ना, मोठ्या सोन्याने केला धमाका हे सर्वांनाच माहिती असेल, तो आपलाच व्हिडिओ होता.
माहिती आहे.
आणि त्या व्हिडिओतून त्यांना मला अशा पोजवरती नेलंय की आज मला मोठा सोन्या म्हणून ओळखला सुद्धा जातो. काय बोला
तुम्ही तर नाही, असे बरेचसे लोक आहेत ज्यांची लाईफ सोन्याने चेंज केली आहे. बरेचसे फोटोग्राफर आहेत, बरेचसे ब्लॉगर्स आहेत, बरेचसे लोक आहेत ज्यांची लाईफ सोन्याने चेंज केली आहे. आणि सगळ्यांच्याच भाग्याला ती गोष्ट लागलेली आहे असं मला वाटतं. तो आपल्यासाठी देवच आहे, कारण बऱ्याच जणांची लाईफ त्यांनी चेंज केली आहे, तर माझी पण लाईफ त्यांनी बरेच या क्षेत्रात चेंज केलेली आहे. जे आहे ते फक्त सोन्यामुळेच आहे. आणि दादानी पण ती रिस्पेक्ट आणि तो मान मला सगळीकडे दिलाय, त्यासाठी तर मी दोघांचेही उपकार विसरू शकत नाही.
तुम्ही सोन्याची कधी शर्यती वगैरे पाहिलेत का? आणि जर पाहिल्या असतील तर तुमच्या त्याच्या पैऱ्यामध्ये पळायला कोणता बैल आवडतो आणि कोणती शर्यत तुम्हाला
या साईडला गेल्या
तो आता इकडे तिकडे तिकडे बघेल जास्ती. त्याच्या लाईव्ह अशा शर्ती मी पाहिल्या नाही आहेत, फेरेच पाहिल्यात आता ज्या होतात त्या. बट तीच शर्यत मला सर्वात जास्त आवडते जी तुम्ही <laughs> ज्याच्यामुळे तुम्ही फेमस झाले होते.
<laughs> बरोबर. आणि काय बोलता आता मोठा सोन्या आता आपल्या मैदानात नाही, पण प्रेक्षकांची इच्छा असते की मोठा सोन्या फेऱ्यासाठी तरी असावा.
नाही असेल, फेऱ्यासाठी नक्की असेल आता.
आणि छोट्या सोन्याचा छोटा
सुंदर हा छावा उज्जैन.
छावा जो ज्याने <laughs>
हा तो आता बापाच्या पावलावर पाऊल टाकतोच आहे. हाय वाटतंय तो काहीतरी करेल असं वाटतंय. तो बापाच्या वरचा होईल 100%.
वाटतंय ना. अजून तरी किती दिवस आहे आपल्याकडे सोन्या? कारण का आज आठवडा झाला, दादाला तिथे चैन नसेल.
अजून तरी आहे.
<laughs>
आताच दादाचा फोन येऊन गेला होता. 15 दिवस तरी मिनिमम, काय सांगू शकत नाही. 15 महिना 8 दिवस जसं त्याचा होईल तोपर्यंत. माझं मन नाही भरत तोपर्यंत, दादाला जास्त आठवण येत नाही तोपर्यंत.
आता तुम्ही अनुभव घेतला असेल जेव्हा सोन्या आपलं मोठा सोन्या असे ना भरपूर बैल असते जे आपल्या जेव्हा दावणीला असते, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काय दिनचर्या असते, काय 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 करावं लागतं तुम्हाला?
संध्याकाळपासून अख्खा दिवस त्याच्याकडे जातो आणि म्हणजे नाहीच वेळ भेटत. असं हे क्षेत्र सांभाळणं पण खायची गोष्ट नाहीये. एखादा नंदी पाळायचा म्हणजे खायची गोष्ट नाहीच आहे, त्याला तयार करायचं ही गोष्ट आता समजते. पहिले खाली मामूनच बघत होता, समजते.
आज तुम्ही सोन्याचे व्हिडिओ बनवतात आणि आज लोकांच्या मनात तुमचे कमेंट्स तुम्ही पाहत असाल, आज एवढं प्रेम तुम्हाला भेटतं आणि तुमच्या मार्फतच सोन्या आज लाखो लोकांना पाहायला भेटतं.
खूप खूप जास्त बाहेर एवढूस तरी वास आला तरी खाणार नाही ना. पंडित परवडला, पंडित तरी ऍडजस्ट करेल अंडा काढून मिक्स करून. माहिती आहे ना, रस्सा रस्सा खातात, नाही तर अंडा अंडा व्हेजवाल्यांचा खातात. ते लोक परवडले, येऊ ना परवडला. आऊस वास आला का खात नाही.
हा, तू बघितलं का?
पहिले
माग माग आरची आली.
हिने ना एक काही नाद लावला तर एकच नाद लावेल का?
चल माग. कोण
एक पोरगी आमच्याकडे भांडा होता डब्बा,
हो
ह्याला तू आणायला ना, तुला घरामध्ये एवढं पप्पाच्या याला बनवलं,
त्याच्यावरती पाय ठेवला.
चल मागे हो.
एक त्याला पोळी द्यायची ना खायला.
इथं इथं
काय रे?
मागे हो, चल पहिले
हा,
डायरेक्ट
मागे हो.
ए बैलाच्या बैला.
त्यांनी खाना बिना सोडलंय का? खाते पिते कसं?
ब्लॉग चालू आहे, कट कर तू, तुला समज.
खायचा पण आहे दुबाले म्हणून डोलं.
आपल्याला परवानगी आहे इथले, आपल्याला परवानगी आहे बोलेन की.
आ आपल्याला आहे परवानगी, खायचा बी आहे ना. धूप बी लावले, दुर्बी केले तर कसं डोलं बंद केलं बघ ना. बघ बघ, डोलं भरून करून खायचं पण खायचं आहे.
ते बघ का आता गवतच दिलंय. दाल खायची होती का नुसती? खा, त्यात मिक्स करून दिले. खा. झालं आता. फक्त सगळी बंद करत. थांब जरा 2 मिनिटं.
हॅलो. हा,
2 मिनिटं थांब. 2 मिनिटं थांबता येत नाही तुला जरा? चप्पल काढायची घाई असतं पहिले. दूध बघ कसली काळी झाली. अरे.
पोरा सुकान बी झोपून देणार ना त्यावी. झोप चल, झोप झोप झोप.